त्र्यंबकेश्वर तालुक्यातील राजविहीर पाड्याचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. रस्त्याचे प्रस्ताव अनेकदा कागदोपत्री फिरले असले तरी प्रत्यक्षात कोणतीही कामे सुरू न झाल्यामुळे ग्रामस्थांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. खड्डेमय उखडलेला आणि पावसाळ्यात चिखलानं भरून जाणारा हा रस्ता गावकऱ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. शाळेत जाणारी मुले, रुग्णांना दवाखान्यात नेणे, शेतीमालाची वाहतूक या सर्वांवर मोठा परिणाम होत असून अनेकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. ग्रामस्थांनी अनेकदा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, स्थानिक पातळीवर मागण्या मांडल्या, मात्र अद्यापही रस्त्याच्या सुधारणा कामाला मंजुरी किंवा प्रत्यक्ष सुरुवात झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढताना दिसत आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की रस्त्याची कामे तातडीनं न झाल्यास आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. नाशिक खबरसाठी प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर रवींद्र माळेकर.